Good morning. चल चल ना. तर मित्रांनो बघू शकता आता वाजले सकाळचे सात. तर सकाळचे सात वाजतापासून व्हिडिओ चालू आहे, झाला आपला ब्लॉग. तर हॅपी.
हॅलो.
तर मित्रांनो आता चाललो, अरे चाल ना राहू दे. तर मित्रांनो आता चाललो आम्ही, हॅपीला नेऊन घालून राहिली मी. तिकडून चाल रे. तर चाललो आम्ही आता हॅपीच्या शाळेत नाही चाललो, <laughs> हॅपीच्या बस स्टँडवर चाललो आम्ही आता. आहे की नाही रे हॅपी?
हा.
हा, सकाळीच जावं लागते बा, ते तरी बरं झालं, जास्त काही थंडी नाही, सकाळीच जावं लागते. आणि हा येते सकाळी आता आठ वाजता इथून सात किती सात पन्नास सात सात चाळीसले बस जाते. आणि सात चाळीसले बस गेल्यानंतर तो येणार आहे साडेचार वाजता, आहे की नाही रे हॅपी?
हम्म.
साडेचार वाजता येते, साडेचार वाजता. तर बघू शकता आमच्या कॅम्पमधला मस्त व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला. सकाळी सकाळी जबरदस्त आहे ना. हे पहा हे पहा हे पहा हे पहा हे पहा, मस्त वाव जबरदस्त. तर बघू शकता मित्रांनो सकाळी सकाळी वातावरण दाखवतो मी कॅम्पमधलं. हे पहा मस्त सूर्य निघाला. हे हॅपीचे फ्रेंड्स आहेत, हे हॅपीचे फ्रेंड्स आहे. हा हॅपी हॅपी
हम्म.
तू काय खाऊ राहिला रे?
भुईमुगाच्या शेंगा.
अरे माहिताने सकाळी सकाळी सगळे लेकरं वगैरे सगळे बस स्टॉपवर आहे बा. बस स्टॉप दाखवतो तुम्ही, चल चल.
Bye bye.
तर मित्रांनो हे पहा, हे इकडे बस लागतात बरं हॅपीच्या. पहा एक एक बस आहे की नाही अशी निघून जाते. हे पहा बघू शकता एक एक बस अशी निघते. सर्व अशा लाईनाच लागेल आहेत बरं. तर मित्रांनो बघू शकता आता आम्ही आलो इकडे बस स्टॉपवर. हे आहे आमचं सी आर पीचं बस स्टॉप. आणि इथं बघा कशा गाड्या लागतात पूर्ण. हे बघा हे सगळ्या बसेस आहेत लागलेल्या, बघू शकता तुम्ही. हे पहा सगळ्या बस लागतात हे आमच्या सी आर पीच्या. आणि इथून लेकरं जातात बसमध्ये. चला आता आपण जाऊ. आज टाइम भेटला म्हणून आली मी इकडे. लय साऱ्या बस लागतात, सतरा अठरा बस लागतात. काही बोलणार काही बोलणार Bye bye नाही.
Bye bye.
चला म्हटलं सकाळी सकाळी येऊ आता, आहे की नाही ब्लॉग बी बनवणं होते.
हाँ तो वॉकिंग भी हो जाएगी.
हा एक बस कोणती आहे पहिले, कोणती आहे?
ओके. नहीं.
हे बघा कसे बोलतात. अण्णा कोणती आहे तुझी बस? एवढं बस जोडून नाही जायचं बाळा कधी. ही वाली हा पहा, हे आहे हॅपीची बस. आलो आता आम्ही इकडे बस जवळ. बॅग घे.
मागे बसत असते तू? अच्छा, जास्त मागे नाही बसायचा. तर मित्रांनो हॅपीला बसून दिला आपण बसमध्ये. आता हॅपीची बस आहे आमची लेकरायची. एवढा मागे बसला हॅपी, कशा उड्या मार तर बघ कसा बसला. हे सगळ्या गाड्या निघाल्या आता, काय पाय करू. चला आता सगळ्या चालल्या, आता सगळ्या बाया बी चालल्या, मी बी जातो आता. लेकराले सोडवल्यानंतर बस निघाल्यानंतर हे पहा, हे बस निघू राहिलाय, हे बी सगळं बस. <laughs> Bye happy, bye bye. चालला हॅपी आता, बस निघाल्या लेकरायच्या आता है ना. अशा एका मागून एक सगळ्या बस निघून जातात हे आहे ना. पूर्ण म्हणजे सतरा अठरा तरी बस अशा लाईनशीर लागल्या होत्या. ते पण लेकर सगळे बाय करू राहिले. बा बाय. तर मित्रांनो चला आता घरी, आता चालले लेकरं, सगळ्या बस वगैरे गेल्या आमच्या. आता मी बी घरी जातो, कारण आता आता काही दूध घ्यायला जात नाही मी, दूधसाठी लई दूर जावं लागते तिकडे आहे ना. असं आहे मग आमच्या फौजमध्ये, म्हणजे लेकरं वगैरे इथं येतात सगळे आणि अशा पूर्ण बसेस निघतात. तर मी जातो आता इकडनं शॉर्टकट, हा ना, इकडनं शॉर्टकट जातो आता मी. चला आता तुम्ही मला सोबत थोडं थोडं मी तुम्हाला दाखवत जाईन मला कॅम्पमधला जो बी जे बी समजा पॉईंट वगैरे हे जे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पाहायचा आपला व्हिडिओ आहे ना. तर चला आता जाऊ आपण घरी. घरी भयंकर कामं राहिले आता, कारण साहेब बी घरी ना, पण लय शूट वगैरे करायला लागते. एक चॅनल आहे आपलं नवीन रेसिपीवालं, त्याच्यावर बी भरपूर समजा आपले व्हिडिओज आहेत, थर्टी फाईव्ह के तिथं सबस्क्रायबर आहेत आपले. तर चला आता जाऊ आपण घरी. हॅपी गेला शाळेत, आता लकी राहायला लकी जाणार आहे, त्याची बी आता तयारी वगैरे, डबा गिबा सगळा बांधला म्हणा, त्याचा डबा वगैरे सगळं गेला. आता काय त्याला तो कर करू शकते, कारण तो मोठा आहे, तो करू शकते सगळं काम. अरे बेटा बस तो चली गई ना, दोनों बस चली गई, दो गया, दो गई बस, अभी दूसरी तो पता नहीं, लेकिन यहाँ से जाओ फिर यहाँ से मिल जाएगी आपको. पोरीच्या बस सुटल्या आहे आता, पता नाही, मला असं वाटलं ते हिंदीच आहेत का. चला बरं इथं काही भेटते का बघू आता.
एवढ्या चुकाट्यातून चालली आहे तर मी. इकडे थोडासा भाजीपाला आहे. मला काय पाहिजे होतं, मी थोडंसं काही घेतो, कढीपत्ता वगैरे. हा, कढीपत्तासाठी आली मी. चला आता कढीपत्ता बी घेऊन जातो. पता नाही इकडून अं, खुल्लं का नाही कढीपत्त्याचं, पता नाही. भेंडी गिंडी आहे. कढीपत्ता वगैरे काय भेटला का नाही देव जाणे आता.
अरे नी नींबू है देना.
हाँ माय है.
हाँ, नमस्कार.
हाँ, नमस्कार प्रधान, बोलो की.
रुपये मैच पड़ेगा.
हाँ, नींबू कितने? दस का कितना?
दस सार पालक.
पालक नहीं चाहिए ना, हम पालक
साग साग.
नमस्ते दीदी.
ना, पैदल आया.
नमस्ते, बहुत दिन का गया.
हाँ, टाइम ही नहीं मिल रहा है ना मुझे.
चलो, मैं पैदल आऊंगा.
मैं क्या किस लिए आई थी यार?
मेरे को और थोड़ा सामान लेना है.
हाँ, कढीपत्ता देना.
थर्टी है ना? दस का.
बघू शकता मित्रांनो, इकडे ना अशा छोट्या छोट्या हे असतात बरं, पालकच्या गड्डे.
हो गया.
हे पहा, बघू शकता, हे छोट्या छोट्या पालकच्या गड्डे असतात इकडे आपल्या इकडे महाराष्ट्रात. दहा रुपयाची किती सारी आहे ना. चलो करतो. कितना? दस का कितना?
दस का चार.
<laughs> मला फ्रेंड्स आहेत बरं ह्या ताई. <laughs> दस का कितना?
पाँच के कहाँ थे वो?
हा, वो पाच का. अच्छा वाला देना कढीपत्ता.
अच्छा वाला दे.
तर मित्रांनो, घेतला आता थोडासा भाजीपाला बी. तर चला आता घरी. आता म्हटलं केळी घेतो, पण त्या हा पैसा डाल दिया मैंने, ट्वेंटी फाईव्ह रुपीज. तर आता जायचं मला टो हे अ, केळी वगैरे घ्यायसाठी, पण तिथं ना त्या आबाजीजवळ काही फोन पे नाही. तर चला जाऊ आता आपण केळी वगैरे घ्यायसाठी. हे बघ, सगळे कॅन्टीन वगैरे मस्त. सकाळचं वातावरण आहे, व्ह्यू जबरदस्त आहे सकाळ सकाळचा. इकडे काही जास्त थंडी नाही, पण मी घातलं थोडंसं स्वेटर. <laughs> तर चला आता दाखवतो मी तू- अ, केळी वगैरे घेतो त्या आबाजीजवळ तिकडे, कारण हे पण त्या आबाजीला द्यायला लागतात म्हणून. आता आहेत की नाही केळेवाले पता नाही. तिकडे आहेत आता केळेवाले. मला काय करावं लागेल माहिती आहे का? इकडे मागून पाहतो मी पहिले, है ना. नमस्ते दादाजी. मेरे पास लेकिन पैसा नहीं है ना चेंज, फोन पे ही है, क्या करूं मैं? कॅश ही नहीं है ना वही. तर मित्रांनो, आता हॅपी गेला, तर हॅपी गेला स्कूलमध्ये, मी आली घरी. हे पहा, थोडंसं भाजीपाला वगैरे घेतला, अं, कढीपत्ता घेतला आणि पालक घेतली.